नमस्कार मैत्रिणींनो, Amrutdhara या चॅनलमध्ये मी वर्षा शिंदे आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर मार्गशीर्ष महिना संपला आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपण आपल्या घरात लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहावा यासाठी आपण सर्वांनी मार्गशीर्ष गुरुवार केले. तर मार्गशीर्ष महिना संपून एकतीस डिसेंबरला पौष महिना सुरू झाला आहे आणि एकोणतीस जानेवारीपर्यंत पौष महिना असणार आहे. एकोणतीस जानेवारीला अमावस्या आहे आणि त्या अगोदर चार रविवार आपल्याला या पौष महिन्यात पडणार आहेत. पाच जानेवारीला पहिला पहिला रविवार, बारा जानेवारीला दुसरा आणि एकोणीस जानेवारीला तिसरा, सव्वीस जानेवारीला चौथा. या चारही रविवारी आपल्याला सूर्यनारायणाची, सूर्यदेवाची पूजा करायची आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण या व्हिडिओमध्ये सूर्यदेवाला जल अर्पण कसे करावे, मंत्र कुठला म्हणायचा आहे आणि या महिन्यात काय शुभ कार्य करू नयेत हे आपल्याला पाहायचे आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर मैत्रिणींनो, पौष महिन्यात आपल्याला प्रत्येक रविवारी सूर्यनारायणाचे व्रत करायचे आहेत, कारण पौष महिन्यातील रविवार सूर्यदेवाला समर्पित मानला जातो. तर या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे, उपवास करणे आणि त्यांना जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर पौष महिन्यातील पहिला रविवार म्हणजेच पाच जानेवारीला आपल्याला सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य अर्पण करायचे आहे. एरवीच्या दिवशी तर आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायला किंवा अर्घ्य द्यायला जमत नाही, त्यामुळे या पौष महिन्यात प्रत्येक रविवारी वेळ काढून सूर्यदेवाची पूजा, सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. तर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण कसे करायचे, तर तांब्याच्या तांब्याच्या तांब्यात किंवा भांड्यात शुद्ध पाणी घ्यावे. नंतर चंदन त्या पाण्यात टाकायचे आणि लाल रंगाची फुलेसुद्धा त्या पाण्यात टाकून घ्यायची आणि आपल्याला हे पाणी, हे जल सूर्यदेवाला अर्पण करायचे आहे. तर हे अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि हे अर्घ्य आपल्याला नऊ वाजेपर्यंतच करायचे आहे. तर हे अर्घ्य अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा की ओम भास्कराय विद्महे महदुतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. ओम भास्कराय विद्महे महदुतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. ओम भास्कराय विद्महे महदुतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. ओम भास्कराय विद्महे दुतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. हा मंत्र आपल्याला जितक्या वेळा म्हणता येईल तितक्या वेळा म्हण म्हणायचा आहे. नंतर आपल्याला देवपूजा केल्यानंतर एक पाट घ्यायचा आहे. या पाटावर रांगोळीने सूर्यदेव काढायचा आहे आणि या सूर्यदेवाची आपल्याला पूजा करायची आहे. या पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला फूल, वस्त्रमाळा, नंतर फळं जे असतील ते आणि जे आपण संक्रांतीला सुगडामध्ये बोरं, ढाळा, गाजर, गव्हाच्या लोंब्या जे ठेवतो त्याचप्रमाणे या पूजेमध्ये आपल्याला ये हे सर्व साहित्य मांडायचे आहे. तर नंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. ही पूजा प्रत्येक सुवासिनीने करायची आहे. त्या दिवशी उपवास धरायचा आहे. तर पूजा केल्यानंतर आपल्याला कहाणी वाचायची आहे. तर या अगोदरचा व्हिडिओ मी आदित्य राणूबाईची कहाणी म्हणजे सूर्यदेवाची कहाणी कहाणीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तो चॅनलवर जाऊन नक्की पहा. तर तुम्हाला जर वाचायला पुस्तक नसेल किंवा वेळ नसेल तर हा व्हिडिओ लावून कहाणी ऐका. कहाणी पूर्ण ऐकल्यानंतरच या व्रताचं फळ भेटलं जातं असं म्हटलं जातं. तर मंडळी, काय या महिन्यात पौष महिन्यात काय करू नये ते पाहूया. या पौष महिन्यात सूर्य धनुराशीत राहतो आणि त्याचा पृथ्वीवरील प्रभाव हा कमी राहतो. त्यामुळे या महिन्यात शुभ कार्य जसे साखरपुडा, गृहप्रवेश, लग्नकार्य हे शुभकार्य करू नयेत अशी मान्यता आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटत असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जो मी आदित्य रानूबाईचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, सूर्यदेवाची कहाणीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की जाऊन ती कहाणी ऐका. तर भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.